मेंदू विकाराचा झटका येऊन रस्त्यात पडलेल्या एका व्यक्तीला प्रथमोपचार करून तातडीनं दवाखान्यात नेत त्यांचे प्राण वाचवण्याची कामगिरी कळे इथल्या महेश माळवदे या पोलीस हवालदारानं केली आहे. माळवदे यांच्या तत्परतेमुळे शिवाजी कांबळे या व्यक्तीला नवजीवन मिळालंय. कागल तालुक्यातील गलगले गावचे पस्तीस वर्षीय शिवाजी कांबळे हे रविवारी panhala तालुक्यातील घरपण या गावी रात्री अकराच्या सुमारास कळे कॅन्टीनवरून चालत निघाले होते. दरम्यान ते Kolhapur गगनबावडा या राष्ट्रीय महामार्गावर कळे पोलीस स्टेशनच्या दारातच चक्कर येऊन कोसळले. ही बाब कळे पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल विजय इंगळे यांच्या लक्षात आली. त्यांनी याबाबत पोलीस हवालदार महेश माळवदे यांना कळवलं. त्यावर माळवदे यांनी घटनास्थळी धाव घेऊन कांबळे यांना रस्त्यावरून बाजूला घेतलं. दरम्यान मेंदू विकाराच्या धक्क्यानं शिवाजी कांबळे यांचे तोंड, हात, पाय वाकडे झाले होते. ते पूर्णपणे बेशुद्ध झाले होते. माळवदे यांनी कांबळे यांना cpr दिला आणि रुग्णवाहिकेला बोलावून घेत शिवाजी कांबळे यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधला. कांबळे यांना तातडीनं उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात आणि त्यानंतर Kolhapur आतील सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं. वेळेवर प्रथमोपचार मिळाल्यानं शिवाजी कांबळे यांचा जीव वाचला. त्यामुळे पोलीस हवालदार माळवदे यांचं कळे परिसरात कौतुक होत आहे.